या इकडे ताई, इकडे या मग. या. ताई, आओ. आओ.
ठीक आहे ना? ठीक आहे.
चल, ताई, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कसं आपण किती आश्वस्त आहात निवडणूक जिंकण्याबाबत?
आज महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानेल. आज सर्वसामान्य घरातील अनुसूचित समाजाची शेतकरी कुटुंबाची एक महिला हिला संधी दिली आणि माझी जी गोरगरीब ग्रामीण भागातील जी शेतकरी बंधू त्यांची लेक आज रणांगणात उतरलेली आहे. माझ्या युवकाची बहीण रणांगणात उतरली आहे आणि त्यांच्या हिमतीवर, त्यांच्या विश्वासावर आज मी खरी उतरण्याचा प्रयत्न करेल. माझी हिंमत माझी ही गोरगरीब जनता आहे, माझा शेतकरी बांधव आहे, माझी महिला आहे आणि यांची ताकद आज मला बळ देण्यास मला भाव
हिंदी में.
मला सांगा, बंडखोरी तुमच्या उबाठा याच्यातून केलेल्या सुरेश साखरे यांनी अर्ज दाखल केलेला, त्याचा फटका बसेल का?
मला याबद्दल कल्पना नाही, पण माझी जनता आज माझ्या पाठीशी आहे. माझ्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि हा आशीर्वाद जोपर्यंत माझ्यासोबत आहे, दुनियातली कुठलीही ताकद मला हरवू शकत नाही.
ताई,
ताई, हिंदी में बताएं.
नव्यानं पुन्हा तुम्ही एक याचिका दाखल केलेली आहे.
ताई, लगातार रामटेक में
पुन्हा एकदा आव्हान तुम्हाला मिळालं होतं, त्याच्या संदर्भात तुम्ही याचिका दाखल
न्यायालयावर आमचा विश्वास आहे. न्यायालयाने काल म्हणजे दिनांक 26 रोजी, 26 मार्च रोजी जी याचिका माझ्या विरोधात दाखल केली होती त्याला खारिज केलेला आहे, त्यांना फेटाळून लावलेला आहे आणि न्यायदेवतेवर माझा पूर्ण विश्वास आहे.
ताई, लगातार
ताई, सुनील केदार शिवाय इथं काँग्रेसचे कुठले दुसरे मोठे नेते दिसत नाही आहेत.
आदरणीय केदार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस, आमचे शिवसेना उद्धव ठाकरे साहेब, आमचे पवार साहेब, काँग्रेसचे सर्व नेते मंडळी, आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी, आमच्या आदरणीय नेत्या सोनिया गांधीजी, आमचे राहुल गांधीजी, आपचे नेता, आज महाविकास आघाडीने जी तिकीट दिलेली आहे त्या तिकिटीच्या भरोशावर मी आज गोरगरिबांचा आवाज म्हणून आज संसदमध्ये जाणार आहे. महाविकास आघाडीचे सर्व नेते आज माझ्या पाठीशी ताकदीने उभे आहे आणि महाविकास आघाडीला आज त्यांनी जो तळागाळात काम करणारा जो एक उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराच्या पाठीशी ताकद म्हणून आज महाविकास आघाडी उभी आहे.
ताई, लगातार आपकी जाति को लेकर सवाल उठ रहे हैं, किया जा रहा है, इस तरह से शिकायत किया।
मैंने इसके पहले भी आपको बताया था, अनुसूचित समाज प्रवर्ग से मैंने चुनाव लड़ा और गोर गरीब के जनता और किसान बांधवों का आशीर्वाद लेके मैंने ZP member और ZP member के बाद में जिला परिषद अध्यक्ष के पद मैंने जो एक संभाला है, तब किसी ने मेरे पद पे या मेरे समाज पे, मेरे जाति प्रमाण पत्र पे कोई सवाल नहीं उठाया। आज महाविकास आघाड़ी ने जैसे ही रश्मि बर्वे का नाम जैसे घोषित किया, आज मेरे समाज पे उंगलियां उठती है। मैं कौन से समाज की हूँ ये मैं आपसे पूछना चाहती हूँ, मैं विरोधक से पूछना चाहती हूँ। अगर यही मुद्दा आपको करना था तो 2020 में क्यों नहीं उठाया? आज आप अगर कितना भी विरोधक चिल्लाए, लेकिन सत्य की जीत होती है, भले ही वो संघर्ष से हो, लेकिन सत्य की जीत होती है। और अभी 26 जनवरी को न्यायालय ने जो भरोसा दिखाया है कि सर्वसामान्य के साथ में, गोर गरीब के साथ में न्याय देवता डट के खड़ी है, उसका रिजल्ट न्याय देवता ने दिया है।
रामटेक में काफी गुटबाजी है, ऐसे कैसे आप निपटेंगे और क्या मार्जिन होगा आपका?
मैंने आपको पहले ही बताया, जब तक मेरी जनता मेरे साथ है, दुनिया की कोई ताकत रश्मि बर्वे, क्योंकि रश्मि बर्वे के सर पे जनता की ताकत है, मेरे आदरणीय नेता केदार साहब की ताकत है, मुड़क साहब की ताकत है, महाविकास आघाड़ी की ताकत है। ये इतनी बड़ी ताकत है कि ये सब जो चुनाव में खड़े हैं, वो आपको चुनाव होने के बाद देख लेना।
मार्जिन क्या होगा? मार्जिन, मार्जिन.